कामाला लागायचं, म्हणजे आपला वेळ वाया जात नाही, सगळे लोक बाहेर येण्याच्या आधी आपली सगळी कामं पूर्ण होतात असं दादा म्हणायचे. आणि दादांनी आजही तेच केलं. दादांची अंतिम यात्रा सुद्धा अगदी सकाळीच या ठिकाणी निघालेली होती. काल याच क्षणी संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता. माणसाने आपल्या आयुष्यामध्ये काय कमवलं हे जर जाणून घ्यायचं असेल तर असं म्हटलं जातं की त्याच्या अंत्यदर्शनाला किंवा त्याला खांदा देण्यासाठी ज्या वेळेला जी लोकं जमा होतात ना, ती त्याची खरी संपत्ती असते. माणूस प्रत्येक दिवस, आयुष्याचा प्रत्येक दिवस कसा घालवतो आणि त्याच्यातून काय कमवतो हे पाहायचं असेल तर त्याला अखेरचा निरोप देण्यासाठी जो जमाव, जी गर्दी होते, त्याचं अंत्यदर्शन घेण्यासाठी जी लोकं येतात ती त्याची खरी संपत्ती असते असं म्हटलं जातं. आणि अजित पवारांनी काय कमवलं तर हे प्रेम कमावलं.